कसे काय चालू आहे कामधंदे मग जवाई बुवा? हा, कामधंदे की चालू आहे बरे?
हो मामाजी, कामं धंदे की तर आता चांगले चालू आहे. आता दोघं तिघं पार्टनर आहे आम्ही, दोघा तिघं मिळून घेतो काम. आणि साईडही आता चार पाच होऊन गेल्या, तर एक एका साईडवर आम्ही एक एक जण जातो, तर कामही वाढलं सध्या आणि काम चांगलं चालून राहिलं. आणि सध्या सीझनही आता उन्हाळभर, तर उन्हाळभर लोक बांधकामाचे कामं काढते, तर ह्या वर्षी आहे थोडंसं म्हणजे सीझन गिझन चांगलं वाटन असं वाटते. मग पावसाळ्याभर तर आरामच राहते.
हो जवाई बुवा, तेही आहे. आता बांधकामाचे तसे कामं आता उन्हाळभरच चालते, मग पावसाळ्यात तर रिकामपणच राहते. हा, आणि उन्हाळ्यात मग अजून हिवाळ्यात राहते. बस उन्हाळा आणि हिवाळा दोन सीझन राहते फक्त बांधकामाचे कामं.
बाई छाया, काही नाश्ता वास्ता बनव ना. हा, पहिले नाश्ता वास्ता बनव. एक काम कर, पोहा घ्या बनव पहिले. हा, मग चहा आणजो.
ठीक आहे नाही, पहिले पोहा घेऊन येतो, नाश्ता गिस्ता बनवून घेतो. हा, नाश्ता गिस्ता झाला का मग चाय बनवतो मस्त गरम गरम.
हो हो, तेच म्हणतो, पहिले घेऊन ये नाश्ता वास्ता. एवढ्या वेळचे आले जवाई बुवा, पहिले नाश्ता पाणी चार, मग काय तर मग गोष्टी माता कर. जाय बनव बरं नाश्ता पटापट.
हो हो आई, बस आता जातोच आणि बनवतोच.
नाही नाही मामीजी, आत्ताच काय जमते मग आता 10 एक वाजता तर जेवण करून आलो. हां, एवढ्या लवकर आता भूकही नाही लागत. हां, मग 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 लागेल तर जा चापती बनवता नाश्ता. राहू दे छाय, नाश्ता गिस्ता नको बनवू आता, फक्त चाय बनवून दे. हा, मस्त थंड पाणी आण पहिले, मस्त एकदम थंड थंड, आणि चाय बनवून घे मस्त. बाकी नाश्ता वास्ता राहू दे, आताच तर जेवण केलं. आणि तसंही उन्हाळ्यात कसं आहे, जेवण कमी धकते आणि पाणी पाणी जास्त धकते. हां, ऊनच तेवढी सणकून राहिली ना आता. आतापर्यंत एवढं वाटलं नाही उन्हासारखं, आणि आता थोडंसं वाटून राहिलं उन्हाळा लागल्यासारखा.
जास्त नाही जवाई बुवा, थोडा थोडाच नाश्ता करा फक्त, हलका हलका. हा, आणि चहा पिऊ मग.
हा जवाई बुवा, करा ना थोडा थोडा नाश्ता करा. हा, नाही जास्त एक एक दोन दोनच घास खा. हा, मग मस्त चहा पिऊ गरम गरम.
बरं ठीक आहे ना मामाजी, थोडा थोडा करून घेऊ लेकाले नाश्ता.
बसा मग तुम्ही करा गोष्टी गिष्टी, बातच बनवतो मी नाश्ता.
मामाजी या ना एखाद्या डाव तुम्ही. हां, या एखाद्या डाव गावले, कधी येतच नाही तुम्ही. हां, जेव्हा फोन लावा तुम्हाला वावराचे काम आहे, वावराचे काम आहे, वावराचेच कामं चालू राहते. आता मस्त आता उन्हाळा आहे, आता वावराचे कामं झाले तुमचे. हां, तर या म्हटलं मस्त एखाद्या डाव हप्त्यात भरायसाठी राहायचा मस्त गावात.
हो हो जवाई बुवा, या लागन एखाद्या डाव. आता इचिन आता कसं आहे, कास्तकार म्हटलं म्हणजे आता पुरसत राहते तेव्हा पुरसत राहते असं राहते. हा, आणि काही पुरसत राहते ना काही काम राहते असं काम राहते बा. हा, आले निघाले वावराचे कामं तर जा लागते वावरात. हा, अन नाही तर हप्ता हप्ताभर आराम राहते घरी. आता अजून पाहून घ्या, आता अजून बगीचा ओलणं चालू आहे. हा, ओलणं फोलणं हे ते चालूच आहे, त्याच्यानं आता फुरसत नाही आहे सध्या. अन थोडंसं अजून हे आहे. हा, ना तर नागरटी फागरटी करून ठेवा लागन ना.
हो काय मामाजी, नागरटी फागरटी वाचीच आहे का अजून?
हो ना जवाई बुवा, नागरटी व्हायचीच आहे आता. जमतम ते पराठी उपड वापड करून ठेवली. हा, ते आता उचल वाचल करून फेकफाक करणं आहे. हा, तेच उचल वाचल करून फेकफाक झाली क नागरटी करून घेतो म्हणतो, मस्त उन्हाळभर तडून बसते मग.
हो ते की आहे म्हणा, पाहिजा पुरसत गिरसत काढून, पुरसत भेटले की येऊन जायचं मस्त हप्त्यात भरायसाठी.
हो हो जवाई बुवा, पाहा लागन ना, या लागन ना एखाद्या डाव.
घ्या रोशनीचे पप्पा, घ्या पोहा घ्या.
तुम्ही नाही घेत पोहा? हां, घ्या ना तुम्ही बी.
घेतो ना जवाई बुवा, घेतो ना. करा करा, चालू करा तुम्ही तोपर्यंत.
मग मामाजी मी म्हणतो आता संध्याकाळच्या एसटीनं जातो म्हटलं आम्ही आता छायाला घेऊन. हां, छाया, मी, रोशनी संध्याकाळच्या एसटीनं चाललो जातो. कसं आहे, 6-6:30 वाजेपर्यंत अंधाराच्या पहिले घरी जाणं होते. हां, मग अजून तिकडे उद्या कामावर जाणं आहे, तर निघून जातो म्हणतो आज संध्याकाळी 6-6:30च्या एसटीनं.
नाही जवाई बुवा, आज आराम करा. हो, मुक्काम करा आज. आज काही गाड्या गिड्या नाही आहे, एसटी बंद आहे आता 4-5 दिवस. हो, तर आज मुक्काम करा मस्त. आज काही जाऊ नका, जा जा उद्या जा जा, नाही तर परवा जा जा. हो, थांबा आता 1-2 दिवस. तसे तर लय लय दिवस येणं होत नाही. आता कसं आहे, आता मिसानं येणं झालं तर थांबून जा आता. दोन एक दिवस राहा मस्त. हा, मस्त इकडे वावर घुमू आपण, गाव घुमू. हा, अजून ते तिकडे साई मंदिरात जाऊ संध्याकाळी, मस्त घुमू आपण 1-2 दिवस आणि मग जा जा लागन तर दोन एक दिवसानं. करा मुक्काम करा आता जवई बुवा.
नाही ना मामाजी, काम आहे ना तिकडे अजून. हां, कामं लागलेच आहे. आणि आता कसं आहे, पार्टनरशिपमध्ये काम आहे तर जास्त सुट्ट्या मारता नाही येत. हां, नाही तर पार्टनर काय म्हणतील, पाय बा आमच्या भरोश्यावर कामं सोपून देते ना, चालला म्हणून घुमाले. हां, असंच वाटतं ना त्याले. म्हणून कसं आहे, जास्त काही आता घुमता येत नाही. तर मी म्हणतो आज चाललो जातो बा संध्याकाळी. हां, तिकडे मग अजून कामं गिमं आहे, कामं आता लय लागले मागं बाबाजी, तर कामं धंदे पडते ना मग अजून.
थांबून जा जवाई बुवा, आज उद्या 2 दिवसानं काही नाही होत. हा, मग एक डावचे लागले का लागले, तसे तर तुम्ही सुट्ट्या गिट्या घेत नाही कामावरून. हा, मग एक डाव चिपकले कामावर का चिपकले असं होऊन जाते. घ्या मस्त आता 2 एक दिवस तसं मस्त पावनपणाच्या मिसानं तुमचा मस्त आरामही होऊन जाते. हा, आणि मुक्कामही होऊन जाते मस्त. तसंही कुठे यायला भेटते तुम्हाला.
हो, नाही तर काय जवई बुवा, थांबून जा, मुक्काम करा मस्त. काही मटन गिटन आणतो मस्त.
मटणा गिटणाचा विषय नाही मामाजी, पण आता म्हटलं आता तिकडे कामं धंदे आहे. हां, त्याच्यानं चाललो गेलो असतो म्हणतो आज.
थांबून जा ना हो रोशनीचे बाप्पा, थांबून जा ना आता. आई बाबा आता एवढ्या मिनता करून राहिले, थांबून जा, काढा सुट्ट्या एक दोन दिवस. हा, कामं काय लागले का आता जिंदगी भरायले? हा, कामं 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 कामच राहते. करा आजचे दिवस मस्त करा मुक्काम, लागन तर उद्या किद्या चाललो जाऊ संध्याकाळपर्यंत.
बरं ठीक आहे बा. आता तुम्ही आता एवढ्या मिनता करून राहिले, एवढा फोर्स करूनच राहिले, एवढा आग्रह करून राहिले तर थांबून जातो. हां, उद्या संध्याकाळी चाललो जाऊ मग छाया संध्याकाळी 4:30च्या एसटीनं. हां, 6-6:30 वाजेपर्यंत म्हणजे घरी जाणं होते आणि दुसऱ्या दिवशी कामाला जाणं झालं पाहिजे. या हिशोबानं मग उद्या निघून जाऊ आपण संध्याकाळपर्यंत.
हा, ठीक आहे ना रोशनीचे बाप्पा, उद्या चाललो जाऊ संध्याकाळी. हा, आजचे दिवस करा आता मुक्काम मस्त.
करा मग नाश्ता जवई बुवा, नाश्ता गिस्ता करा. अन थकले असान अन दुपारी झाली आता, ऊन तर पुन्हा बाहेर. करा मस्त आराम करा रूममध्ये.
जाय मा छाया, जवाई बुवाले दे बरं आराम करायले. तो कूलर गिलर लावून दे, पंखा गिंखा चालू करून दे आणि दे द्यायले आराम करायले.
हो हो आई.
हो मा माई चकुली, तुला आठवण नाही आली पप्पाची? हां, एवढे दिवस आठवण नाही आली का मग?
पप्पा पप्पा आपण भूरच जाऊ. हा, भूर जाऊ आपण पप्पा.
हो ना बेटा, भूर जाऊ ना आपण. हा उद्या संध्याकाळी जाऊ आपण आजीच्या घरी. हा आजीले भली आठवण येते. हा म्हणते रोशनी राहते तर पूर्ण घरात इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे आवाज चालू राहते म्हणते. हा आणि आता गेली तर पाहून घ्या म्हणते, आता गमत नाही म्हणते, घर पूर्ण सुनसान सुनसान वाटते म्हणते. हा रोज आठवण काढते तुही.
आजी आजी पप्पा पप्पा भूर.
हो बेटा, भूर जाऊ आपण आजीच्या घरी.
रोज सकाळ संध्याकाळ पप्पा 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 करत राहते ते. हा हा आता हप्ताभर राहिली तर हप्ताभर पप्पा पप्पाच करत राहिली ते. हा म्हणे मम्मी पप्पा कुठे गेले, मम्मी पप्पा कुठे गेले, हा अशीच करत राहते.
हा मग आठवण तर येईनच ना तिले.
हा तुमच्या लाडाची लय आहे की ते, हा म्हणून पप्पा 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 करत राहते.
हो ते तर आहेच म्हणा. आणि तब्येत गिब्येत कशी आहे आता तुझी? हा आता आराम आहे तुले? आणि त्या गोळ्या गिळ्या घेतल्या काय पूर्ण?
हो ना रोशनीचे पप्पा, आता मस्त आराम आहे. हो, आता हप्ताभर निरा आरामच केला. हा कामधंदे थोडे थोडे चालू होते आणि आरामही केला, तर आता बरं वाटून राहिलं जरासं. आणि त्या गोळ्या गिळ्या तर संपल्या हो पूर्ण पूर्ण. काय त्या 3 दिवसाच्या तर गोळ्या दिल्या होत्या फुटाने डॉक्टरनं. हा तर गोळ्याही संपल्या, सगळं संपलं, पूर्ण औषधाचा कोर्सच झाला पूर्ण.
कोर्स कुठं झाला? अजून जावं लागते ना आपल्याला. हा 29 तारखेला बोलावलं डॉक्टरनं, हा चेकअप करायसाठी. कोणती फाईल नाही पाहिली का? त्या फाईलवरच तर लिहिलं होतं 29 तारखेला या लागते म्हणून.
अमाय माय आता फाईलवर लक्षच नाही हो, आणि फाईल तर घरीच राहिली. हा मी फक्त त्या औषधानं गोळ्या घेऊन आली.
मग तुला तेच तर म्हणू मी पहिल्यापासून. हा तेच तर म्हणू का बा जे काय आहे सगळं घेऊन जाय. हा टायमावर हे राहिलं आणि ते राहिलं करतो नको बा, तुला पहिलंच तर सांगितलं होतं म्या.
अव तर ते घाई गडबडीत बोलून गेली, काय आणायचं होतं आणि काय नाही तर. हा विसरून तर गेली आता ते कामाकामात. आणि ऑटोवाला येऊन गेला तर ऑटोवालाही गडबड करे, म्हणे सवाऱ्यावर जात आहे, सवाऱ्यावर जात आहे, चाला लवकर चाला लवकर. त्याच्यानं ते घाई गडबडीत दवाखान्याची फाईल नेवाची बोलूनच गेली मी.
हो बरं ठीक आहे, काही हरकत नाही, काही फरक नाही पडत. हां आता उद्या संध्याकाळी गेलो आपण का 29 तारखेला चाललो जाऊ. हां 29 तारखेला तिकडून लवकर येईन मी कामावरून 4 वाजता आणि 5 साडेपाच वाजता चाललो जाऊ दवाखान्यात. काय ते सलाईना फलाईना दिन तर.
ठीक आहे ना रोशनीच्या पप्पा, चाललो जाऊ ना. करा ना मग तुम्ही आराम. हा आराम करून घ्या, थकले असाल तर.
हो आराम करतो आता, मस्त आराम करतो आता 5 साडेपाच वाजेपर्यंत. हां आणि मग जा लागन. इथं माझे थोडेसे एक दोन रिश्तेदार आहे आणि दोन तीन मित्रही आहे, तो भेटून येतो आता, आलोच आहे ना आता, हाय वेळ तर.
ठीक आहे ना रोशनीचे पप्पा, येता भेटून तुमच्या मित्राला, आणि कोण आहे म्हणता तुमचे रिश्तेदार तर त्याला भेटून येऊन जाता.
आणि हे रोशनीला नाही झोपून देत काय? हां झोपून दे ना तिले.
हो ना रोशनी पप्पा, आता झोपून देतो ना तिले, लय वेळची येते आहे ना, आता टाइमही झाला तिचा झोपाचा, झोपून देतो आता तिले.
हो हो दे दे झोपून दे तिले.